Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहराला जोडलेल्या महामार्गावर अपघाताचे प्रमाण वाढले असून हा विषय सध्या चिंतेचा बनला आहे. दोन दिवसांपूर्वीच मार्केट यार्डपासून दीड किलोमीटर अंतरावर सोलापूर हैदराबाद रोडवर अपघात होऊन तीन जणांचा बळी गेला. ही घटना ताजी असतानाच काल रविवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी अक्कलकोट रस्त्यावरील कुंभारी येथे एस टी बसने तीन ते चार वाहनांना ठोकरल्यानं एस टी बसमधील पंधरा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. रविवारी रात्री नऊच्या सुमारास कुंभारी टोलनाका येथे काही वाहने थांबली होती. त्यावेळी एस टी बस सोलापूरहून अक्कलकोटकडे निघाली होती. टोलनाका येथे आल्यानंतर एस टी बस तेथे उभे असलेल्या कंटेनरवर धडकली. कंटेनर पुढे असलेल्या चारशे सात टेम्पोला धडकला. त्यानंतर तो टेम्पो पुढे असलेल्या बल्करवर आदळला. अचानक घडलेल्या अपघातामध्ये एस टी बसमधील पंधरा प्रवासी जखमी झाले. त्यामध्ये अनेकांच्या डोक्याला, चेहऱ्याला दुखापत झाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वळसंग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी झालेल्या प्रवाशांना उपचारासाठी कुंभारी येथील अश्विनी रुग्णालयात दाखल केले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी दिली आहे.